तिला तिची काळजी आहे, पोरांची काळजी आहे.
नाही नाही सकाळी तोडताना ती प- आवाज आतून आवाज आल्याच्या नंतर ती बाई पोराला घेऊन पळाली बाजूला.
हा ना.
हां, ती हा तीच बाई होती. मी इथं आल्याच्या नंतर आहे ना तिने डायरेक्ट सांगितलं, म्हणली भाऊ मी तोडीत होते आणि पोर बार मागं होतं आणि इथं इथंच तोडीत होती शेजावरून ती पळाली डायरेक्ट तिकडे जाऊन ट्रॅक्टरमध्ये जाऊन बसले. त्यांचा ट्रॅक्टर गेला आता भरून.
त्यावेळी किती होते या बाईच्या सोबत माणसं?
इथं जे दोन चार टोळ्या होत्या ना, पंधरा वीस माणसं होती जवळजवळ इथं.
हा.
मग ती बाकीची पण आरडत तिकडे वरच्या वावरात जाऊन टोळी सगळी जाऊन बसली आतमध्ये.
तुम्ही काय बिबट्या पाहिलं का पिल्ल पाहिली?
आमचा एक एक टो- गाडीवाला गेला ना घरी, त्यानं पिल्ला बी पाहिला. आता मोठा बिबटा से काय से पण घुर्र घुर ते जोरात मांदी से काय से त्यानं पिल्ला बी मांडी.
मांडीस म्हणजे काय? मादी आहे काय?
मादी से काय से पण घुर्र घुर्र आणि पिल्ला आम्ही पाहिलं, एवढा एवढा पिल्ला.
इतकी मोठी पिल्ली आहेत.
हा.
जात नाही का ते लांब आवाज आल्यावर पळून नाही जात का?
हा, ते पुढं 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 सरकते. आता बागेदार तोडते होते आमच्या ज- बरोबरी.
बागायतदार आले तोडायला?
हा.
कुठेच बागायतदार?
कुठे आहे मोठा दादा? दहा दहा बारा.
नमस्कार बागायतदार, किती एकर ऊस आहे?
आहे चार साडेचार एकर आहे.
बरं, मग आता हे सकाळपासून आले का कालपासून थोडं चालू आहे?
का दोन तीन दिवस झाले, पण हे कालपासून वाघाचं हे झाले, सूत्र चालू झाले.
हम्म.
मग वाघ अं, कालपासून आहे. पिल्ल आहेत, वाघ नाही दिसला, वाघ दिसला व्हिडिओ काढलेला तो अं, दुसऱ्या स्थळातला आहे.
हम्म, हम्म. म्हणजे त्याची पिल्ल तुमच्या ह्या ऊसात इथंच या ठिकाणी यांनी पाहिली.
इथं हा इथं इथं पिल्ल आहेत.
मग काय का तोडत नाही का आता ते ऊस?
आता ते बा नव्हते तुडे, त्यांना म्हटलं मी थांबतो, आम्ही थांबतो तूड लागायला, तुमच्या संगती थांबतो, तोडा बंद नका करू.
हा, हा.
बंद केल्याच्या नंतर परत इथं कोण यायचे?
हम्म, हम्म.
ते म्हणायचे ऊस पिटून देऊन मग तोडू. म्हटलं पेटवायचा नाही बुवा, पेटवल्याच्या नंतर तुमची नुकसान आमची नुकसान आहे. मग शेत मग शेतकऱ्याचीच नुकसान आहे ना.
काय मग त्यात काय फायदा काहीच नाही. हो ना. मग तुम्ही तोडायला सुरुवात केली की त्यांच्यासोबत?
मग या- मग तोडला तोडायचा त्यांच्या बरोबर, त्यांच्या बरोबर थांबलो होतो. आणि ते बी तिसऱ्या वाटेने उशी.
बर, म्हणजे हा ऊस तो- श- जमीन तुमची नाही?
नाही, जमीन ब- मालक दुसरे आहेत, गोपीनाथ कोरडे म्हणून, गोपीनाथ अं, दादा कोरडे.
बापरे. मग काय केलं, वन विभागाच्या लोकांना फोन केला?
केलता, काल केलता फोन. मग त्यांनी त्यांच्या खालची टीम असती त्या टीम पाठवली होती.
इकडून का ना असं, इकडून का ना? हा.
अं, ती खालची टीम असती ना ती पाठवली होती त्यांनी पोर थर्ड पार्टी.
हम्म. ते स्वतः आले नाही?
ते स्वतः मग नंतर द- मागाशी आले पार, आज काल सांगितल्याच्या नंतर आज आले.
मग तुम्ही आता मी तुम्हाला काय विचारतोय का, ज्यावेळी तुम्ही काहीतरी फोन करत होते त्यावेळी तुमची शाब्दिक चकमक झाली, काय झालं?
हा हा. काय नाही, ते म्हणायचे अं, अरे बोलायचे. आता काय तो मी काय व्हिडिओ बघितला नाही, ते काय बोलल्यात काय नाही अजून ऐकला नाही तो व्हिडिओ, पण ते माझ्या संग ते अरे तुरेच बोलायचे.
बर, का?
काय माहिती आता त्यांचं त्यांना माहिती. ते म्हणायचे आम्ही पाठवलेत माणसं पाठवलेत. म्हटलं तुम्ही ते खालची माणसं पाठवलेत, तुम्ही या ना साहेब लोक इथं येऊन बघा काय करायचं सांगा. नंतर आले ते म्हणायचे काय करू आम्ही, तुम्हीच सांगा. आता आम्ही काय सांगणार आहे काय करू म्हणून, शेतकऱ्यांनी काय सांगायचं? म्हटलं तुम्ही वर कल्पना द्या ना, वर अं, आमदार आहेत खासदार आहेत, वर कल्पना द्या ना तुम्ही.
हम्म.
हम्म.
मग आमदार साहेबांना फोन केला शरदानला, मग शरदानी त्यांना बोलले, मग आले लगेच पळत.
बर, म्हणजे शेतकऱ्यांनी फोन केला येत नाही.
नाही अरे तुला बोलले शेतकऱ्यांना फोन केल्यावर. एक तर शब्द असा मारलेला आहे, तुम्ही ऐकले ना. अं, ते म्हटले ऊ म्हटलं अहो ऊसात आहे.
आता थांबा हा
मग का ते म्हटले ऊस कोणाला विचारून लावला, आम्हाला विचारून ऊस लावलाय का? मग आम्ही काय लावायचं शेतकऱ्यांनी नेमकी? हा शेतकऱ्यांनी काय लावलं पाहिजे मग? मग त्यांनी सांगितलं पाहिजे ना वन खात्यांनी. हा मग आता पर्याय एकच राहिलाय, गांजा लावायला लागेल. बारीक राहील ना मग त्याच्यात वाघ नाही यायचा. मग गांजा नेईन ना वन खाते, आपण वन खाते काढून नेईन ना मग, मग शेतकऱ्याला धरून नेईन.
हे गांजा मोठा होतोय. आता कोणीच नाही का वन विभागाचं?
गेले आता जेवायला गेलेत, म्हणले आम्ही जेवून येतो. म्हटलं या जेवून, मग काय आता.
आता ही लोक तोडत नाही ऊस.
हा तोडायची बंद झाले ते, पण आम्ही थांबवले त्यांना, नका जाऊ म्हटलं, आम्ही थांबतो स्वतः तुमच्या संगती.
यांच्या पुढं तुम्ही.
हा मग त्यांच्या समोर थांबायचं आहे का, हात काळे झालेले आहेत, ऊस तोडलाय त्यांच्या बरोबर.
आता पिंजरा लावलेला दिसतोय, ते कधी लावलंय?
पिंजरा काल लावलाय तो, त्याच्यात बी कोंबडी ठेवली. म्हटले आज देतो बकरू देतो. त्यांना आम्ही म्हणायचं अहो बकरू द्या, शिळी द्या, ते मेमत नाही काय नाही, त्यात कसं काय नाही नाही कोंबडीनंच वाघ त्याच्यात येतो.
कोंबड्या आहे का त्यात? आवाज येत नाही कोंबडीचा.
नाही ना आवाजही नाही आला.
मग काय केलं पाहिजे होतं? बोकडच ठेवायचं,
बोकड शिळी बकरू काहीतरी ठेवलं पाहिजे, मग मेमन ना ते. हा
त्याच्यामध्ये बिबट्या येत नाही.
बिबट्या काय आता काल लावलाय, मागे बी असंच पिंजरे लावले होते पण नाही आले त्याच्यात बिबटे. आता इथं पिल्लं तयार झाल्यात, काय करायचं शेतकऱ्यांनी
तुमच्या समाधानासाठी तो पिंजरा ठेवला असं तुमचं म्हणणे.
काय माहिती आता त्यांचं त्यांना माहिती.
तर मग आता ऊस तर राहिले कट व्हायचा,
ऊस ऊस राहिलाय कटवायचा, दोन कोयते त्यांचे गेलेत गावाला. ते ते म्हणतात आम्हाला भ्या वाटतंय, काय करू आम्ही.
मग काय करणार ते लहान लहान मुलं, ती तरी काय करणार? आला बिबट्या घेऊन गेला एखाद्या पोराला, काय दोन मिनिटात आज कोणाची धाडस पण होणार नाही डायरेक्ट.
नाही नाही धाडस काय होईन. कारखान्याचे साहेब लोक बरेचसे घालते, ते म्हटले बघा परत हे झाल्याच नंतर टोळी बंद करा, नसताना कुटाणा नको, तुम्हालाही तकलीफ होईन आम्हालाही तकलीफ होईन. मग त्यांचं काय चुकीचं आहे कारखान्याच्या ऑफिसच्या साहेबांचं.
आता ऊस वाळून जाईल.
हा मग आता काय त्याला पाणी सोडता येत नाही ना, पाणी सोडलं तर यातून माल निघायचा कसा काय परत? हम्म करायचं काय शेतकऱ्यांनी? ते उलट म्हणतात काय करू आम्ही, तुम्हीच सांगा.
वन विभागाचे लोक म्हणतात तुम्हाला कोणी सांगितलं ऊस लावाय, आम्हाला विचारलं असं म्हणतात.
हा नाही नाही तसं नाही म्हटले, मग बोलता बोलता बोलून गेले.
मग
म्हणतात ऊस लावायला का मला विचारलंय का रे? अरे तुला बोलत होता तुझे साहेब. आणि त्यांना मी माझ्याकडे नाही रेकॉर्डिंग, पण पोरांनी रेकॉर्डिंग केलेली आहे.
आहे का रेकॉर्डिंग? रेकॉर्डिंग आहे? मग इथं आले का ते अधिकारी?
येऊन गेले, म्हटले आलो आलो मी तिथं येतो.
मग आल्यावर काय झालं?
मग नंतर म्हणतात आम्हाला वाटलं बारीक पोर असून.
बारीक पोर असेल.
हा बारीक पोर असन. मग आता काय आम्ही ते अख्खा व्हिडिओ तुम्ही लागला तो व्हिडिओ पोरांनी हे केलाय तो तुम्हाला पाठवून बघू आम्ही. त्याच्यावर बघा मी अरे तुरे बोललोय का त्यांना बुवा. मग म्हणतात तुम्ही लय तापले होते, तुम्हीच लय बोलत होते. म्हटलं अहो तुमचे पो माणसं होती ना ते पोरं खाली आहेत बारकाली पोरं, म्हणजे त्यांनी पाठवलेलं वन खात्यांनी पोरं पाठवतात ना.
करा राव कंत्राटावजी काम कर भरले वन विभागाचे कर्मचारी राहतात लांब आणि हे यांना पाठवतात.
हा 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 ते बा पोरं बारकाली मै.
तुम तुम्ही पण तुम्ही यांचे भाऊ ना?
हा,
तर आता काय करायचं? ते तर म्हणतात आता तुम्हीच सांगा आम्ही काय करायचं.
आता काय करायचं?
वन विभाग तुम्हाला प्रश्न विचारतोय.
नाही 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 आम्हाला कशाला उलटं विचारता तुम्ही? येऊन थांबा ना म्हणा इथं आमच्यापाशी, आहे का नाही? हा ऊस तुटस्तवर तुम्ही चार जण ठेवा इथं, नाही तर मग ते पकडून न्या. वाघ त्यांनी पाळलेत ना, आपण थोडे पाळले. मग त्यांनी पकडून न्या.
काय मादी अं, पिल्ले आहे त्यामुळं पकडत नाही का ते?
हा, काय माहिती आहे त्यांचं त्यांना माहिती.
आता करायचं काय?
काय तर त्यांनीच मार्ग काढला पाहिजे ना. ते उलट आम्हाला विचारतात, तुम्ही सांगा, तसं आम्ही करतो.
नाही, ते पिल्ला असल्यामुळे ना कधी अटॅक करू शकतंय ते.
पिल्ला.
तुमचं काय नाव आहे? ऊसतोड.
हा वस्तू आले तानाजी शिवाजी सोनवणे.
तुम्ही पाहिली का पिल्ल?
आम्ही नाही बघितली, या खालचीला टोळीवाल्यांनी बघितली, आम्ही वरती तोडतोय तिकडे.
मग काय होऊ शकतं?
आता लहान पिल्ला असल्यामुळे ते अटॅक करू शकतं माणसावर.
मग आता तोडायचा का नाही ऊस?
तोडायला त्यांचे माणसं असले तर आम्ही तोडू शकतोय.
कुणाची माणसं?
एक वन अधिकारी असो, शेतकरी असो, आमच्यासमोर पाहिजे नाही तर ते तोडायला काही हरकत नाही आम्हाला.
तुमचं पण नुकसानच होतंय ना तुम्ही तोडत नाही म्हणल्यावर.
आणि मग नुकसान म्हणजे आता दोन दिवसाला एक ट्रीप भरली आम्ही, आमची एक ट्रीपची नुकसान झाली साहेब. म्हणजे जवळजवळ पाच सात हजार रुपयाला आम्हाला झटका लागला
तुमच्या लहान मुलांना ठेवता कुठं तुम्ही ऊस तोडत असताना?
आहे. जवळ बसून ठेवतो आमच्या जवळच शेजीवरती.
म्हणजे आता हे बघा, ते तिथं ते झोपाळा केलाय, तिथं पोरांना झोपून ठेवायचं.
हा, त्याच्यात झोपून ठेवायचं, पुढं काम करायचं,
आणि समजा तिकडून बिबट्या आला पोराच्या जो झोळीपाशी, मग
मग उचलून नेणार काय दुसरं.
असं कधी झालंय का यापूर्वी?
यापूर्वी नाही झालं आहे. पहिल्याच वेळेस म्हणजे भरपूर आता वाघांची चर्चा झाली जिकडे तिकडेच.
मग इकडे जुन्नरमध्ये येऊशी वाटतं का तुम्हाला ऊस तोडायला?
नाही, सकाळी तर नाही येते आम्ही लवकर.
नाही नाही, या पट्ट्यामध्ये ऊस तोडा असताना.
आम्ही पहिल्याच वेळेस आलो इकडं, तिकडं राहायचो आम्ही पिंपळगावच्या साईडला.
हम्म.
यावर्षी इकडं टाकलं साहेबांनी आम्हाला.
या ना, कुठे गेले सरपंच? सरपंच साहेब काय करायचं आता?
नमस्कार.
नमस्कार. करायचं काय आता? नमस्कार झाला, पुढं काय?
आता हा प्रश्न जो आहे बिबट्या आणि मानव संघर्ष, हा दिवसेंदिवस काय थांबायचं नाव घेत नाही आहे. याच्यावरती सरकार स्तरावरती ठोस उपाययोजना, आता काल परवा ज्या बातम्या येतात का बिबट्या शेड्यूल वनमधून शेड्यूल टूमध्ये घेतला आहे,
घेतलं नाही, प्रस्ताव पाठवायचा आहे.
प्रस्ताव पाठवायचा आहे, त्या लवकरात लवकर झाला पाहिजे. पूर्वी एक काळ होता, म्हणजे आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस आम्हाला टी व्हीमध्ये डायनासोर दाखवायचे, म्हणायचे डायनासोर येईन, जेवून घ्या किंवा झोपून घ्या.
तर डायनासोर आता काय आम्हाला पाहायला भेटला नाही. आता आमची जी लहान मुलं आहेत त्या लहान मुलांचं म्हणणं असं आलं आहे किंवा आम्हाला असं वाटतंय, हा बिबट्या जर संपूर्णपणे जर नायनाट झाला किंवा आता सर्वनाश जर झाला तरी कोणत्याही प्रकारची काहीही नुकसान होणार नाही, ना शासनाचं, ना सर्वसामान्य जनतेचं, ना कोणाचं. कारण की सध्या वस्तुस्थिती अशी आहे, जर एखाद्या गुन्हेगाराने एखादा गुन्हा केला तर त्याला त्याच्या विरोधात काहीतरी शासन केलं जाते. आता हा जो बिबट्या आहे, हा बिबट्या पूर्वी शेतात होता, जंगलात होता, तो आता ऊसामध्ये किंवा ह्या शेतीमध्ये त्याचं एकदम चांगली त्याला फेवरेबल कंडिशन आहे. आता जाधववाडी गावचं जर सांगायचं ठरलं तर जाधववाडी गावच्या खालून कुकडी नदी आहे, वरच्या भागाने कॅनॉल आहे, मध्यभागी जाधववाडी आहे आणि या जाधववाडी गावामध्ये जेवढेही क्षेत्र आहे त्यातले नव्वद टक्के क्षेत्र हे ऊसाचं आहे. त्यामुळे ऊस शेतामध्ये बिबट्या हा रोज सर्रास आहे. आता जसं जर सांगायचं ठरलं तर मी सरपंच म्हणून काम करत असताना आमच्या संपूर्ण टीमने जसं अन्न, वस्त्र, निवारा ह्या गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्याचबरोबर ते आम्ही पंधरा वित्त आयोग असेल, ग्रामनिधी असेल किंवा आमदार खासदार सगळ्यांच्याच निधीतून आम्ही जास्तीत जास्त सोलर लाईट किंवा लाईटीची व्यवस्था केली. परंतु मी स्वतः आत्ताच्या परिस्थितीला हतबल आहे, कारण की रोज दिवसभरातून एक ते दोन फोन प्रत्येक माळ्यातून येतात का आमच्या इथे बिबट्या दिसला आहे. आणि आत्ता बिबटे हे एकटे दुकटे न फिरता हे आता कळपाने फिरायला लागलेले आहेत. आज आपण ह्या शेतात जे उभं आहोत तर काल सकाळीच मला वाटतं भाऊसाहेबांचा मला फोन आला होता का ते म्हणते सरपंच साहेब आपल्या शेतामध्ये एक वाघ आहे, एक मादी आहे, तिच्याबरोबर दोन पिल्लं आहेत. तर ती दोन पिल्लं अध्यक्षांनी फोन केला होता. तर मी तुर्तास लगेच जगदने साहेबांना फोन केला, साहेबांना सांगितले अशी अशी वस्तुस्थिती आहे. साहेब म्हटले आमची माणसं आम्ही तिथे पाठवतो.
जगदनी वन विभाग
महेश जगदने एक वनपाल म्हणून काम करतायत, तर त्यांना सांगितलं तर ते बोलले आमची माणसं येतील. ती माणसं साधारणतः एक ते दीड तासाने आली, तोपर्यंत ही लोकं इथेच थांबून होती. आणि सध्या कारखान्यांना ऊसतोड कामगार जे आहेत हेच फार कमी प्रमाणावर मिळालेले आहेत. त्यातल्या त्यात अशा जर काही घटना घडल्या तर हे कामगार पळून जायच्या मा- मनस्थितीमध्ये आहेत, कारण की साहजिक आहे, हातावर पोट आहे, रोज वाडं वगैरे.
इथं थांबण्यापेक्षा दुसऱ्या शेतात जातील.
दुसऱ्या शेतात पण हा संघर्ष इथून कुठेही गेलं तरी बिबट्या आणि मानव संघर्ष हा चालूच राहणार आहे. कारण की ही लोकं सकाळी सहाच्या आतमध्ये, दिवस उगाच्या आतमध्ये आपली कोपी सोडतात, तर रात्री संध्याकाळी सात आठ वाजता जातात. यांची जी काही लहान लहान मुलं तुम्ही जर पाहिले असेल तर हे पहाटेच पाच सहा वाजता यांच्या पाठीशी घालून ही लोकं यांना इथे घेऊन येतात. ब आता यांनी ऊस तोडायचं की आपल्या मुलांचं रक्षण करायचं हा यांच्या पुढे पडलेला सर्वात मोठा प्रश्न आहे. हे काय करतात, दोन तीन ऊस घ्यायचं, त्याला वरती कुठेतरी साडी पटकुरं लावायचं, सावली करायची, ती मुलं दिवस दिवस तिथे खेळत असतात. जर एखादी पिंपरखेडसारखी घटना जर जीवित घटना जर ह्या ठिकाणी ह्या लोकांच्या बाबत जर घडली तर मला वाटत नाही जाधववाडीच नाही तर नवे नवे जुन्नर तालुका किंवा संपूर्ण महाराष्ट्रात ऊसतोड कामगार हे ऊस तोडायचं काम बंद करतील. सध्याच्या परिस्थितीनुसार जिथे बाईचा रोज दोनशे तीनशे चारशे होता, रेग्युलर शेतीत काम करायचा, आता ऊस किंवा ज्या ठिकाणी जास्त लपण आहे अशा ठिकाणी महिला कामावरती मिळतच नाही. त्यामुळे सध्या सगळ्यात जर त्रासलेला कोण असेल तर शेतकरी, सगळीकडूनच व्याकुळ झालेला शेतकरी आहे. आता ह्या ऊसतोड कामगारांच्या संदर्भात जर आम्ही कारखान्यांशी बोलायचं ठरलं तर कारखाने म्हणतात आम्ही तुम्हाला काय मशीन देऊ का, मशीननी काम करायचं. तर मशीननी जर काम करायचं ठरलं तर सुरूचा ऊस आहे, याच्यात जर मशीन घातली तर वावराचं नुकसान होतंय. कारण की ऊस पाणी पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणावर पडलेला आहे का शेती अजून पण हाताखाली आलेली नाही आहे. जर याच्यात जर आम्ही आता ते मशीनी घातलं तर आमची शेती आम्हाला सोडूनच द्यावी लागेल.
होईल काय मशीनने हार्वेस्ट केलं तर?
हार्वेस्टिंगनी ऊसाचा प्रश्न हा सुटणारा नाही आहे साहेब. खोडवा असेल, तिसऱ्यांदा असेल, ज्या ठिकाणी जमीन ही फार कोरडवाहू असेल त्या ठिकाणी जमेल, पण जिथे जमीन काळी आहे, जिथे पाणी जास्त दलदलीचं क्षेत्र आहे किंवा सुरूचा ऊस आहे त्या ठिकाणी जर मशीन घातली तर ऊस पुढच्या वेळेस व्यवस्थित येत नाही, त्या शेतकऱ्याचं नुकसान होतंय. त्यामुळं म्हणजे पोटचं गेल्यासारखा प्रश्न आहे. आणि ह्या बिबट्याच्या संदर्भात तर माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून सर्व राजकीय पक्षांना किंवा वरिष्ठ लोकांना, जसा डायनासोर आज नाही आहे टी व्हीत पाहायला भेटतोय, तसा उद्या टी व्हीत पाहायला बिबट्या आम्हाला भेटला तरी चांगलं राहील. परंतु हा बिबट्या ह्या तलावरून, ह्या भूतलावरून किंवा ह्या आपल्या परिसरातून हा बिबट्याचा संपूर्ण पद्धतीने सर्वनाश करण्यात यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आता वन अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे का तू आम्ही तुम्हाला गळ्याचे पट्टे देतो किंवा आम्ही तुम्हाला सोलर कुंपण देतो. साहेब, सोलर कुंपण जर एखाद्या घराला दिलं, जर एखादं क्षेत्र ऊसाच्या लगत ज्याचं घर आहे तिथं जर सोलर कुंपण दिलं, त्या सोलर कुंपणची रेंज ज्या वेळेस आहे किंवा लाईट सोलरवरती तो त्या पद्धतीने तेवढं काळ टिकेल का? दुसरी गोष्ट, त्याला बिबट्या येऊन चिटकण्यापेक्षा किंवा तो स्पार्क होण्यापेक्षा जर घरातलाच एखादा लहान मुलाचा जर त्याला हात लागला तर त्याचा करंट किंवा त्याचा व्होल्टेज जरी कमी असला तर यांनी म्हणजे बिबट्या तर लांब राहिला, आपल्या सर्वसाधारण लोकांना अडचण होऊ शकते. आता जी मोठी माणसं आहे, जी सदन शेतकरी आहे, त्यांनी जर घराला कुंपण करायचं किंवा घराला कंपाऊंड करायचं ठरवलं तर बिबट्या हा पंधरा वीस फुटावरून सहज इकडून तिकडे उडी मारतोय. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी जगावं कसं हा फार मोठा प्रश्न राह राहिलेला आहे, उद्भवलेला आहे. आता आमच्या गावात जर आम्ही पाहतो, जी लोकं पुन्हा मुंबईसारख्या ठिकाणी आहे ती वाघांच्या भीतीने कोणत्याच कार्यक्रमाला यायलाच मागत नाहीत गावच्या ठिकाणी. त्यामुळे सध्या फार ऐरणीवरचा विषय आहे. आणि अशी जर एखादी जर अनुचित घटना घडली तर याला जबाबदार नक्की कोण आणि याच्यावरती आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? जर शेतकरी आज सरपंच म्हणून मला फोन करतोय, उद्या जर अशी घटना घडली तर इथे आम्हाला उद्या ही लोकं येऊन देतील का? हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला असं मला वैयक्तिक वाटतंय.
काय सांगाल आता तुम्ही पाहत असाल बैठका बैठका सुरू आहेत मंत्रालयात, पुण्यात.
नाही, बैठकावर बैठका सुरू आहे, परंतु बिबट्याचा काही प्रश्न मार्गी लागलेला नाही आहे. रोज कुठेतरी बातमी येते की बिबट्याने अ, अमक्या बल माणसावर हल्ला केला, अ, बिबट्या इथे दिसला, त्याचे व्हिडिओ व्हायरल होतात, परंतु प्रशासन तितक्या गांभीर्याने त्याच्यावर अ, उपाययोजना करताना दिसत नाही आहे.
आता त्या शेतकऱ्याला आर आरेतुरेचे उत्तर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दिले, इथं इथं आला, त्यावेळी काय घडलं?
बरोबर.
हे बघा, शेतकरी म्हणजे राजा आहे, हा जगाचा पोशिंदा आहे. शेवटी शेतकऱ्याने पिकवलं तर प्रत्येकजण जगणार आहे. आणि एखादा कुठलाही अधिकारी त्याला जर शेतकरी जेव्हा मेटाकुटीला येतो, जेव्हा ते जेव्हा त्याला संघर्ष करायला लागतोय, दोन दिवस झाले अक्षरशः त्या शेतकऱ्याने सरपंचांना फोन केला, मला स्वतः फोन केला की असा असा बिबट्याचा प्रश्न आहे. आणि सकाळी नऊ वाजेपासून फोन करूनही अधिकारी इथं आले नाही. तर ते म्हटले आम्हाला नंबर द्या साहेबांचा, आम्ही नंबर दिला, त्यांनी कॉल केला, ते थोडेसे मेटाकुटीला आले होते, ते थोडेसे बोलले असतील मोठ्या आवाजात, ते तिकडून अरे तुरे बोलले, तू तिथं थांब, मी आलो, आलो बघतो, आणि तू आम्हाला विचारून ऊस लावलाय का, मी आलो तिथं. आणि आल्याच्या नंतर देखील शेतकरी इथं ऊस तोडत होता. त्यांचे बंधू म्हटले चला तुम्ही स्पॉटला, भाऊ तिथे आहे. ते म्हटले त्याला इथं बोलव, तो त्याचं म्हणणं काय मला ऐकू दे. म्हणजे बोलण्याची भाषा असावी. हे बघा, ते पण अधिकारी आहेत, ती पण माणसं आहेत, ते काही एका दिवसात ते सगळे बिबटे पकडून देणार नाही. परंतु जर असा संघर्ष बिबट आणि मानवाचा चालू आहे, त्याच्यामध्ये यांच्याशी संघर्ष जर करायला लागत असेल लोकांना, तर ही खूप खूप खेदाची बाब आहे.
उलटा दम.
हा उलटा दम. म्हणजे आता बिबट्याशी संघर्ष करायचा आणि यांच्याशी पण संघर्ष करायचा.
आता काय निघून गेले का ते?
ते गेले. आल्याच्या नंतर थोडंसं सांत्वन केलं, म्हटलं आम्हाला माहीत नव्हतं की तुम्ही ज्येष्ठ आहे, तुम्ही बोलत होते, आम्हाला वाटलं कोणता तरी मुलगा बोलतोय. ठीक आहे, कोणी बोलत असेल, शेवटी शेतकरी म्हणून बोलत होता ना तो. शेतकरी म्हणून जर बोलत असेल तर तेवढ्या आदमीने शेतकऱ्याशी बोललं पाहिजे, तो काय तुमचा दुश्मन नाहीये. आणि शेतकऱ्याला जर तुम्ही असा प्रश्न विचारता की आम्हाला विचारून तुम्ही ऊस लावता, यांना विचारायला काय अशी स्पेशल परवानगी असेल तर ती पण त्यांनी सांगावी की बाबा ऊस लावताना फॉरेस्ट खात्याची परवानगी घेतली पाहिजे, किंवा फॉरेस्टची जी पिकं ठरवून द्या ती पिकं आम्ही लावू, द्या आम्हाला हमी भाव, असा काहीतरी नियम बनवा मग शासनाने पण. असं नाही ना, आमच्याकडे पाणी मुबलक आहे, त्यामुळे आमचे शेतकरी अक्षर साहजिक आहे, ज्याला हमी भाव आहे तोच माल करणार. बाकीच्या पिकांना हमी भाव नाही, आमच्या कांद्याला बाजार नाही आहे. आज आठ नऊ रुपये कांद्याला बाजार आहे, अक्षरशः शेतकऱ्याचं भांडवल सुद्धा निघत नाही, मजुरी सुद्धा निघत नाही.
ते वन विभागाचे अधिकारी असं म्हटले का का मग इथं आम्ही काय करायचं तुम्ही तरी आम्हाला सांगा.
ते म्हटले का बाबा आम आम्ही सुद्धा हतबल आहे, इथं वाघ आहे परंतु आम्हाला पिंजरा लावायची परवा परवानगी आहे, आम्ही पिंज पिंजरा लावलाय, आम्ही आमची गाडी घेऊन आलोय, इथपर्यंतच आम्ही करू शकतो, याच्या पुढे आम्हाला अधिकार नाही आहेत, आम्हाला तो पकडायचा. तसं पाहायला गेलं म्हटलं तर पिंजरा लावायचा सुद्धा आम्हाला अधिकार नाही म्हटले, तो कायद्याने गुन्हा आहे. त्यांना मी एवढं देखील बोललो की वनमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी घोषणा केली, जेव्हा ते पिंपरखेडला आले होते, ते बोलले की दोन हजार हा दोन हजार पिंजऱ्यांची पिंजरे तुम्हाला हा एक हजार खरेदी करणार.
एक हजार पिंजरे खरेदी करणार.
मग ते जर राजरोसपणे सांगू शकतात की एक हजार पिंजरे पिंजरे हे बिबट पकडण्यासाठीच आहे ना, तर साहेब अशी चुकीची माहिती का आम्हाला देतात की तो पकडायला सुद्धा परवानगी नाहीये, ही चुकीची माहिती.
तिथं म्हणले दिसला बिबट्या का पकडायचा.
हा वरच्या स्तरावरती ते बोलतात की शूट करा, ठीक आहे, शूट करायची यांना परवानगी नसेल, परंतु पकडला तर पाहिजे ना. ज्या ठिकाणी संघर्ष निर्माण झाला त्याची पिल्लं आहे.
म्हणजे मला एक एक मिनिट थांबवतो. म्हणजे जे आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, ते खोटं बोलतात किंवा हे तरी खोटं बोलतात, म्हणजे दिशाभूल काहीतरी सुरू आहे.
हा, दोन्हीपैकी कोणतरी, ह्या दोन खात्यापैकी कोणतरी एकतर मंत्री खोटं बोलतात किंवा अधिकारी खोटं बोलतात, कारण त्यांचं स्टेटमेंट वेगळं आहे, यांचं स्टेटमेंट वेगळं आहे याच्यावरती.
साहेब मी त्यांना काय म्हटलं का, समजा इथे आता ह्या सदस्थितीला कालपासून दोन पिल्लं आणि एक मादी आहे, ती कुठे गेली नाही, बरोबर का नाही?
नाही.
ह्याच एरियामध्ये कुठेतरी पाच पन्नास मीटरवरती आहे. काल दिस
संध्याकाळी परवा दिवशी संध्याकाळी मी इथं
हो बरोबर, तुम्ही पाहिली.
हम्म, एक मिनिट.
मी संध्याकाळी परवा दिवशी या इथं ट्रॅक्टर जोडायला गे- गेलो होतं, त्या ठेव फक्त एवढाच अंतर होता माझा आणि त्याचा, फक्त थोडासा अंतरमध्ये वाचलं मी, एकटा होतो मी, पण तो समोरवाला एक फटफटीवाला आला, तो बी मला घेऊन बसवला आणि तिकडं घेऊन गेला तो.
काय होतं मादी?
बिबट्या होता माझा, मादी काय मी काय बाई एवढा काय मग एवढा होता तो बिबट्या.
माझं काय
आवाज नाही गेला का त्यांनी काहीच?
आवाज म्हणजे तो माझ्याकडे बघितलं आणि मी तो फटफटीवाला आला ना बैस म्हणून सांगितलं, तो घेऊन गेला मला तिकडे.
आणि जर बिब फटफटीवाला आला नसता तर?
तो डायरेक्ट हमला केला असता माझ्यावर, एकटाच होतो मी.
मुलं किती आहे तुम्हाला?
मला दो तीन मुली, एक पोरगा आहे आणि एक घरी शाळेमध्ये, एक आहे इथे.
हे कोण आहे? तुम्हाला काय झालं असतं तर मुलांचं काय?
आता काय आता काय करणार आहे त्याच्यामध्ये, इलाजच नाही. आता पोटा भरायसाठी आलेले आम्ही. मी प- पक्ष डोळ्याने बघितले ना तिथं संध्याकाळी.
ही मुलं आता ही समजा तुम्ही ऊसतोड करता का मुलांवर लक्ष ठेवता?
आता दोघी आता जवळ ठेवतो मी, असं जवळजवळच खेळ खेळवतो. आता दूर जर केलं तर आता बस कामामध्ये ये ये राहतो, मग जवळजवळ इथं काम करतो की इथं बस बसवतो असं.
पोरं थोडीच एका जागेवर थांबतात.
आता पण काय करतो आता, एक एक न एक नजर इकडे राहतो, एक नजर उसाकडे राहतो कामाकडे.
साहेब यांनी काय केलं पाहिजे माहिती आहे का? हे बघा, आता इथं वाघ आहे, ही तर वस्तुस्थिती नाकारू शकत नाही, त्यांनी पण नाही नाकारली, आम्ही पण नाकारत नाही, ही लोकं पाहतात. ऊस पेटून देणे हा पर्याय नाही. ऊस जर पेटून द्यायचा विचार केला, जर त्या लहान बछड्यांना काही झालं तर ती मादी रौद्ररूप धारण करणार. दुसरी गोष्ट, माणसं मारणार.
माणसं मारणार.
दुसरी गोष्ट, हे ऊसतोड कामगार जर इथून गेले तर त्या शेतकऱ्याचं नुकसान होणार, इथं कोणतीच टोळ येणार नाही. माझा एक पर्याय म्हणून मी त्यांना काय म्हटलं का साहेब, इथं ऊस तोडला तिथं साधारणतः चाळीस पन्नास एकर क्षेत्र आहे आजूबाजूला, सगळं पेटून जाईल. तुम्ही एक काम करा, तुमचा जो सायरन आहे, एखादा सायरन जो वाजतो, मोठा आवाज करतो, असा एखादा सायरन तुम्ही आम्हाला द्या आत्ता तरी, जेणेकरून इथे जे दोन दिवसापासून एकाच ठिकाणी आहेत ती मादी तो आवाज किंवा ती पिल्लं त्या आवाजाने कुठेतरी लांब जातील, जेणेकरून यांचा ऊस तुटायचा प्रश्न तुर्तास मार्गी लागेल. तर ते बोलले आमच्याकडे सायरनसुद्धा नाही.
मग नक्की तुमच्याकडे काय आहे? तुम्ही गळ्याचे पट्टे देत नाही, तुम्ही सायरन देत नाही. आता ते म्हटले का तुम्ही काल सांगितल्यानुसार आम्ही आज पिंजरा आणला. पिंजरा कुठून तुम्ही आणला? आमच्याच गावात चौकात एका ठिकाणी बसवला, तोच पिंजरा तुम्ही इथं आणून बसवला. दुसरी गोष्ट, त्या पिंजऱ्यात तुम्ही काय ठेवलंय? एक कोंबड्याचं पिल्लू. आता ही लोकं म्हटले, हे बाबा कुठे गेले ते मगाशी? ते म्हणले हे कोंबडे बिंबडे आता काय वाघ त्याच्याकडे येत नाही, त्यालाच करडू लागणार आहे, बकरू लागणार आहे किंवा काय त्याला मी म्हणतो थोडासा त्याचा आवाज झाला पाहिजे, त्याचा वास आला पाहिजे.
काय कोंबडी बॉयलर आहे का गावठी?
कोंबडी गावठी मी नाही पाहिली पण आहे. आता ती कोंबडी म्हणजे तिचा जर आवाजच येत नाही, काहीच नाही, तो वाघ नाही येऊ शकत. आणि त्यांना सुद्धा आता कळत हे वाघ इतके हुशार झालेले आहेत का ते सुद्धा त्या पिंजऱ्यातून याच्या अगोदर जाऊन आलेले आहेत. त्याच्यामुळे ते पाहतायत का हा भक्ष्य याला एवढी मोठी रिस्क घेताना आपण याच्यात म्हणजे अडकू शकतो.
हम्म.
त्यामुळे ते योग्य ते म्हणजे वन विभागाने याच्यावरती योग्य तो पर्याय करावा. आणि तुर्तास आमची एकच विनंती आहे का तुम्ही ते तुमचे एक दोन माणसं द्या, ही लोकं यांची मुलं हे कुठं वारं सोडू शकत नाहीत, या मुलांची तुम्ही काळजी घ्या. आणि जोपर्यंत ऊसतोड या ठिकाणी चालू आहे तोपर्यंत ॲटलिस्ट तुम्ही इथे थांबा.
हम्म.
तुम्हाला सहकार्य म्हणून आमचे गावकरी आम्ही आठ दहा लोक आम्ही पण आमची उभे करतो,
राखणीला थांबा,
हा थांबू शकतो आम्ही. हा एक एक त्यांना आम्ही एक पर्याय दिला होता.
पण काय तसं होत नाही.
नाही
मग आता करायचं काय?
काय आता सगळे नाही नाही ते येतील ते, जेवण जेवण करायला गेलेले आहेत.
काही सगळे पर्याय दिले पण ते ऐकत नाही, निघून गेले, आले नाही ना आता. हम्म.
पण आता पर्याय शेवटी काय थांबणे, आम्हाला तर शेतकऱ्यांना थांबणं गरजेचं आहे. ऊस तर गेलाच पाहिजे. ऊस नाही गेला तर शेवटी अं, तिसऱ्या वाट्याने माल केलेला आहे. शंभर टन जाणार आहे तेव्हा आमच्या वाट्याला तेहतीस टन येणार आहे. आणि जर समजा याच्यातूनही नुकसान जर झाली तर शेवटी पर्यायाने आमचेच नुकसान आहे, मालकाची पण नुकसान आहे शेतीवाल्या. त्याच्याकरता इथं त्यांनी तर थांबलंच पाहिजे. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केलेली, तुम्ही दोन माणसं तरी थांबवा इथं.
मग आता हे जे आमदार, खासदार, मंत्री वगैरे हे खरंच काम करतात का?
नाही नाही, आता ती वरच्या लेवलला ते म्हणतात आम्हाला वरून अशी ऑर्डर नाही तशी ऑर्डर नाही. मग आता ती वर काय करतात आणि हे खाली काय करतात ते काय कळत नाही. त्यांनी सांगितलं आम्हाला गाडी दिलेली, एक पिंजरा दिलेला आहे फक्त आणि एक सायरन दिले, तीन वस्तू दिलेल्या आहेत आम्हाला. आणि पट्टे मग चार पट्टे काढले गळ्यातले फक्त, म्हणजे आहेत गाडीत पट्टे, चारच पट्टे निघले त्याच्यात. आणि आतापर्यंत पकडलेले बिबटे म्हणले आम्ही कोंबडीच्याच मार्फत पकडले, म्हणजे असा त्यांचा अनुभव आहे. पण ते वारंवार विचारायचे मग आता पिंजरा लावायचा कुठं? आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही तुमच्या हिशोबाने लावा, प्रशिक्षण तुम्ही शिक्षण तुम्ही घेतलेलं आहे, मग तुम्हीच ठरवलं पाहिजे ना. नाही म्हणले मग ते असं पाऊल वाटाणे नाही चालत, तो बांधाने चालतो, असं आहे तसं आहे. मग तुम्ही तुमचे पण ते सारखे सारखे आम्हाला विचारायचे पिंजरा कुठं लावला पाहिजे नेमका, आम्हाला कशाला विचारता म्हणलं, तुम्ही तुमच्या पद्धतीनं पाहा ना बघ कसं पकडलं पाहिजे, काय केलं पाहिजे.
विषय असा आहे की
म्हणजे बोलायला त्यांचं तयार होतंय का उद्या नाही अडकला तर तुम्हीच सांगितलं होतं इथं लावा.
तुम्ही सांगितलं होतं इथं. हां हां
नाही, ते बोलून झाले त्यांचं, ते पण बोलून झाले त्यांचं.
म्हणजे काय झालं, काय झालं होतं?
अं, काय झालं, जेव्हा शेतकरी म्हटला ना का ऊसाच्या शेतात बिबट्या आहे, हां, हे म्हटलं की हां.
इकडे ना, इकडे ना. हा हा हा. त्यांच्याकडून घेऊ दे. अरे पिंजरा लावायला काल लावला ना पिंजरा?
काल लावला ते पोरं आलते.
हा, मग ते तुम्हाला विचारत होते का कुठं लावू?
हा काल विचारित होते पोरं कुठं लावायचं, मग त्यांना सांगितलं म्हटलं बुवा ह्या रस्त्याने जातो त्या रस्त्याने जातो, पिल्लं इथं आहेत. नंतर ते म्हटले तिथं लावलं मादी आतमध्ये आली किंवा पिल्लं आतमध्ये आली तर मादी मा माणसांना काम करून देणार नाही. म्हटलं तुम्ही बघा ना काय करायचं ते, आता आम्ही काय सांगणार त्याच्यात. हां म्हटलं बा ह्या रस्त्याने जाते मग ह्या रस्त्याला लावायचं तर लावा. ते म्हणतात तुम्ही सांगितलं आम्हाला इथं रस्त्याला लावायला, मग आम्ही रस्ता दा
मग तुम्ही विचारलं का बिबट्या पिंजऱ्यात आला नाही तर ते त्यांनी उत्तर दिलं का तुम्हीच सांगितलं आम्हाला इथं लावायला?
हा ते म्हणतात इथं तुम्ही लावायला सांगितलं. त्यांनी मग विचारलं बा कुठून कसा जातो, फक्त त्यांना रस्ते सांगितले असा असा जातो.
आता ते ब- खालचे कॉन्ट्रॅक्टदार मधली मुलं होती ना, जे कॉन्ट्रॅक्टदार, हा कॉन्ट्रॅक्ट सिस्टम मधली पोरं होती.
कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट सिस्टमची.
आता ते काय बिचारी करणार आहेत ना. हम्म, त्यांनी विचारलं,
म्हणजे बिबट्या सापडला नाही तर तुम्ही सांगितलं म्हणून सापडलं नाही.
हा म्हणून म्हणता सापडला नाही. त्यांना म्हटलं कॉकरू नाही तर मेंढी काहीतरी, बकरू बोकड्या बिकड्या काहीतरी ठेवला पाहिजे. ते म्हटले नाही, कोंबडीची आणि अं, बिबट्या येतो.